नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला papad जुन्या पद्धतीचं करून दाखवणार आहे, मसाला पुडी न वापरता. आज आपल्याला एका किलोचं papad करायचे आहेत बघा. तर त्यासाठी एक किलो पीठ घेतलंय आणि ह्या चमच्याने दोन चमचे papad खार, दोन चमचे मीठ, दोन चमचे मिरी आणि पीठ मळताना तेल घेतलं लावायला. आता आपल्याला पाट्यावर मिरी वाटून घ्यायची बघा. अशी मिरी ही हळूहळू वाटून घ्यायची, ही गोल असते त्याच्यामुळं खाली सांडती. आपल्याला लई बी बारीक करायचं नाही, जरा मोठं ठेवायचंय. ही मिरी वाटून झाली, ह्या काय अशी वाटायची बघा, लई बारीक नाही करायची. आता मिरी ही वाटलेली पाकडून घ्यायची जरा, म्हणजे ही काळे टरकाल निघतात, म्हणजे काळं papad होत नाही. ही झाली आपली आता मिरी पाकडून. आता पीठ घेते मळायला. आता ह्याच्यात थोडं शिल्लक ठेवायचंय आपल्याला, त्या गोळ्या केल्यावर त्याला लावायला लाटताना. आता ह्याच्यात ही papad खार टाकते. आता मीठ पण टाकून घेते. आता ही वाटलेली मिरी पण ह्याच्यात घालून घ्यायची. आता ह्याच्यात पाणी जसं लागन तसं टाकून मळून घ्यायचं बघा, आपल्याला घट्ट पीठ मळायचंय.
आता ही जुनी पद्धत आहे बघा. पहिली काय जुनी मसाला पुडा वापरत नव्हती, काय नव्हती. मिरी टाकायची, पापड खार टाकायचा. आमच्या आई आजी अशाच पापड बनवायच्या बघा. आणि ह्या जुन्याला चव यायची. आता काय पुड्या हे निघल्यात, आता कोण मसाला वापरत नाही असं. पण आपण करायचं असं मसाला वापरून बी बघायची कशी चव लागते. आता हे असं सारखं जसं लागन तसं पाणी टाकायचं बघा. एकदम टाकल्यावर बी पातळ होईल म्हणून आपल्याला पीठ घट मळायचंय, त्यासाठी जसं लागन तसंच पाणी टाकून घ्यायचंय. मी एक तांब्या पाण्याचा घेतलेला आहे बघा. आता ही पापड बनवलेलं चुलीत भाजून खायला लय खमंग लागतंय बघा. पापड हे हरावर भाजलेलं चव येते त्याला. आता चांगलं मळून घेतलंय, घट्ट गोळा केलाय. आता आपल्याला पाट्यावर ठेसून घ्यायचा बघा तेल लावून. आता ही मिरी वाटलेल्या पाट्यावरच ठेसून घ्यायला घेतलं बघा पिठाचा. आता तेल लावून ठेसून घ्यायचंय. आता ह्याला हा का असं ठेसून घ्यायचं म्हणजे पीठ मऊ येतं. पहिले हा का बाया कणकी सुद्धा अशा ठेसून घ्यायच्या बघा. पण आता हे पाट वरवाटच आता वापराय नको म्हणत्यात, त्याच्यामुळे कोण ठेचतंय. पहिल्या बाया कणकी मळायच्या, गोळ घट ठेसायचं, पापडाची पीठ ठेसायची. पाट्यावर ठेसल्याशिवाय स्वयंपाकच करीत नव्हत्या. आता राहिलंच नाही पाट्याचं आणि वरवाट्याचं. आता हे पीठ मळून झालं आपलं. आता आपल्याला दिवसभर पीठ मुरून द्यायचंय, उद्याच्याला पापड लाटायचे. आता हे काही काल पापडाला पीठ मळलेलं काल दिवसभर मुरून दिलंय आणि आता पापड लाटा घेतले तेव्हा असं कॅरी बॅग मध्ये बांधून ठेवलं होतं. तेव्हा किती आता भारी पीठ झालं ही, मऊ लुसलुसीत. असं एक दिवस जर तुम्ही पण पापड करताना असं एक दिवस मुरायला ठेवायचं पीठ. तेव्हा आता किती भारी पीठ झालं हे. का आता ह्या का लाट्या तोडायला पीठ तोडून घेते थोडंसं ह्यातलं काढून बाजूला, अजून कॅरी बॅग मध्ये घालून ठेवायचे म्हणजे सुकत नाही.
आता जसं लागन तसं त्यातलं काढून घ्यायचं. असं तेलाचा हात लावून लाटी तोडून घ्यायची, म्हणजे चिटकत नाही हाताला पीठ. आता अशा गोळ्या करून घेऊया. एकदाच गोळ्या करून ठेवायच्या सात आठ दहा पंधरा, आणि त्याला तेल लावून ठेवायचं थोडंसं. आता लाट्यांना थोडंसं तेल लावते आणि साईडला काढून घेते लाट्या, म्हणजे चिटकत नाही एकामेकाला. आता कालचं पीठ ठेवलंय बघा थोडंसं लाटायला, ते आता घेते ह्याच्यात. आता लाट्यांना तेल लावलेलं आहे, आता लाटायला घेते मी. आता थोडी अशी लाटायची आणि मग पीठ लावायचे त्याला थोडं. आता थोडं पीठ लावून घेते ह्याला. असं चौकोन लाटून घ्यायचा बघा आता papad ही फिरवून फिरवून. आता ह्या काही papad झाला आपला गोल गरगरीत, आणि ह्या काही असा पातळ आला पाहिजे बघा.
आता मी एवढंच papad लाटलेत बघा. आता सगळं काय दाखवणार नाही, एवढं लाटलेलं दाखवते. आता ही कोणाकोणाला आवडलेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्याच पद्धतीने कोण बनवणार आहे ती पण कमेंटमध्ये सांगा.